MaharashtraLokNewsChannel.
धामोरी ते खडक नारळा चौफुली या रस्त्याला जाणाऱ्या शेतकऱ्यांची भीषण अवस्था. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल उपसंपादक. धामोरी ते खडक नारळा या चौफुलीला जाणाऱ्या शेतकऱ्यांची भीषण अवस्था. शेतकऱ्यांनी वारंवार पाठपुरावठा करूनही ग्रामपंचायत हद्दीतील असलेला रस्ता अजूनही दुरुस्ती होत नाहीये. ग्रामपंचायतच्या हद्दमध्ये असलेला रस्ता मंजूर झाला असून तरीही शेतकऱ्यांना शेतासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांना रस्ता नाही म्हणून शेतकऱ्यांना दिनांक 17/9/2025 रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये त्या जाणाऱ्या रस्त्याला शेतकऱ्यांनी त्यांना ग्रामसभेमध्ये सरपंच व उपसरपंच व सदस्य यांना सभेमध्ये प्रश्न विचारला होता, रस्ता मंजूर झाला आहे तरी तुम्ही का करत नाही? तरी सरपंच उपसरपंच यांनी सांगितले आम्ही करून देऊ शकत नाही. त्या शेतकऱ्यांनी विचारले असताना सांगितलं आमच्याकडे सध्या रस्ता करण्यासाठी निधी नाहीये म्हणून आम्ही करून देऊ शकत नाहीये, बघू पुढच्या पुढे असे सांगितले आणि ग्रामसभा त्यांनी बरखास्त केली आहे. त्या रस्त्याच्या शेतकऱ्यांनी थोड्या दिवसामध्ये उपोषणाला बसणार आहे असा इशारा ग्रामपंचायत सरपंच व सर्व सदस्यांनी दिला आहे. तसेच या शेतकऱ्यांच्या वतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून ग्रामपंचायत व शासनाला असा इशारा देत आहे की आम्ही उपोषणाला बसल्यानंतर आमच्या जीवाला काही झाल्यास त्या प्रशासन व ग्रामपंचायत जिम्मेदार राहील. यावेळेस येथील शेतकरी दिलीप लांडगे, गजानन चव्हाणकडून पाटील चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण, कैलास चव्हाण, विशाल लांडगे, किशोर लांडगे, कृष्णा चव्हाण, दीपक चव्हाण, सौरभ चव्हाण, गोकुळ चव्हाण, पवन चव्हाण, विष्णू चव्हाण, ज्ञानेश्वर कोकरे, शंकर कोकरे, नानासाहेब रणवले, शंकर रणवले, ज्ञानेश्वर लांडगे, सुनील कोकरे, योगेश लांडगे, प्रकाश कोकरे तसेच या रस्त्याला जाणारे 200 ते 250 शेतकरी त्यासाठी येणाऱ्या काही दिवसामध्ये उपोषण तयारी करणार आहे. या ठिकाणी अनेक शेतकरी उपस्थित होते.
रस्ता ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहे का? मागच्या वर्षी उद्घाटन केलं, तुम्हाला काय आश्वासन दिलं? आता तुम्ही ग्रामपंचायतला परत निवेदन वगैरे काही दिलं? हं.
ते बोलले की बा पुढच्या वर्षी असं सांगते, पुढच्या वर्षी करू म्हणे.
हं.
आणि आम्ही त्यांना म्हणलो का बा आम्हाला सध्या पुरतं सध्या हवाल करून द्या.
हं.
ते म्हणे आमचे पहिले पैसे गुंतलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही सध्या काहीच देत नाही. मग आम्ही जायचं कसं?
रस्ता मंजूर झालेला आहे का?
हा.
आणि मग का बरं करत नाही आहे?
काय आता काय आम्हाला काही नाही, कागदपत्र त्रुटी आहे.
कागदपत्र त्रुटी जी ग्रामपंचायतीनंच करायला पाहिजे की नागरिकांनी करायला पाहिजे?
ग्रामपंचायतच करायचं.
मग ग्रामपंचायत पाहिजे तुम्ही आंदोलन करू शकता काही दिवसामध्ये.
हा. आम्ही उपोषण करायला पण तयार आहे.
ठीक आहे. याच्यानंतर
तुम्ही पहा ना, ते जनावरांची काय हाल आहे, मुख्य जनावरांची हाल आहे. पण ही परिस्थिती आजचीच नाही, ही जवळपास 20-25 वर्षापासून म्हणजे लहानपणापासून तर आपलं हीच परेशानी आहे.
या रस्त्याला किती लोक असे म्हणजे शेतकरी आहेत? 200 शेतकरी आहे का?
जास्त 200 पेक्षा जास्त.
म्हणजे पायी पायी जाणाऱ्याची पण बेहाल आहे समजा या रस्त्याला.
आता हे काही काही जाता येते, तुम्हाला जाता येते तर आम्हाला बोलू. आम्ही काय दररोजची जाणार तुम्ही का आजच फक्त आले.
मग अशा एक दोन दिवसामध्ये तुम्ही ग्रामपंचायत सरपंच असो, उपसरपंच असो, सदस्य कोणाला बोलवलं?
हा बोलवलं सरपंचाला बोललो.
काय म्हणजे ते?
सरपंचाला आम्ही हे म्हणलो होतो, बचावर जे आहे ना आम्हाला थोडं भात मदत करतो, गड्डे तरी हवाल करून.
काय उपसरपंचाचं नाव काय?
पंजाब
सरपंच कोण आहे?
सरपंच सोबत लागले.
त्यांचं काय म्हणणं झालं की करत नाही का करणार आहे?
नाही करतो म्हणे, पण मग आता मागच्या वर्षी त्रुटी आली काय डॉक्युमेंट्समध्ये. आता ह्या वर्षी जर त्रुटी आली ना, आम्ही आता इथं त्यांना फक्त काय म्हणलं की पहिलं ग्रामपंचायत ग्रामसभेत तर आम्हाला गड्डे हवार करून द्या, मागं उन्हाळ्यात तुमचं काम नव्हतं होत नाही तर गड्डे आम्हाला मुरून टाकून द्या, आम्ही तोपर्यंत चालतो.
या माध्यमातून तुम्ही आता काय एकदम म्हणजे एवढ्या 2-4 दिवसामध्ये तुम्ही काय नियोजन घेणार नेमकं काय नाही?
आता काय नियोजन घेणार आता पाहू, आता जसं पाऊस जर उघडला तर आम्ही आमच्या स्वतःच्या पैशाने का म्हटलं, मग आता गड्डे टाकावं लागतील, नाही तर मग 1 रुपये
नाही, पण रस्ता रस्ता मंजूर झालेला आहे, पण मग तुम्हाला टाकून ते तुमच्या स्वखर्चानं तुम्हाला खर्च करणं.
आमचं खर्चच करावं लागणार. ते जर का आमच्यासाठी काही करीतच नाही तर मग आम्ही तरी काय करायचं?
मग तुम्ही आता ग्रामपंचायतीला काय इशारा देऊ इच्छिता?
आता त्यांना विचारायचंच का बा आता आंदोलन करायचं ते.
ठीक आहे.
ग्रामपंचायत
किती किलोमीटरची मंजूर झालेली आहे?
1.5 किलोमीटर मंजुरी.
कुठून ते कुठपर्यंत?
नारळा ते खडक नारळा, धामोरी ते खडक नारळा तिथे चौफुली ना
हम्म.
पाणी चालतं.